साप म्हटले की अंगावर काटा उभा राहतो. या भीतीने अंगावर शहारे उभे राहतात. पावसात दिवसामध्ये किंवा इतर वेळेत देखील घरात साप शिरण्याच्या घटना घडतात. घरात साप शिरला तर त्याला बाहेर काढणे किंवा त्याला शोधणे जिकिरीचे होऊन बसते. कधी कधी आपल्याला समजत नाही की साप घरात शिरला आहे की किंवा नाही. बऱ्याचदा सर्पदंश होण्याचा धोका वाढतो. घराच्या अवतीभोवती काडी कचरा किंवा पाणी साचलेले असेल किंवा बेडूक, उंदीर, सापाचे खाद्य ओळखले जाणारे प्राण्यांचा वावर घराच्या अवतीभोवती असेल तर साप अशा ठिकाणी हमखास जातात. त्यामुळे साप घरात शिरू नये असे वाटत असेल तर तुम्ही याच्या घराच्या समोर किंवा अवतीभोवती काही महत्त्वाच्या वनस्पती लावू शकता व तर हे ह्या लावल्या तर कोणी साप घरात शिरणार नाही. ह्याकरता आपण पाहूयात कोणत्या वनस्पती लावल्याने घराची आसपास साप फिरकणार नाही. झेंडू. झेंडू हे फुलझाड सगळ्यांना माहिती आहे, परंतु झेंडू ही वनस्पती उत्कृष्ट सर्पविरोधक म्हणून ओळखली जाते. झेंडूच्या फुलांचा सुगंध सापांना घाबरवण्यास खूप फायदेशीर ठरतो. त्यामुळे घराच्या आसपास साप फिरकू नये याकरता आपण झेंडूची लागवड करणे खूप फायदेशीर ठरते. तसेच स्नेक प्लांट, या वनस्पतीला सासूबाईची जीभ किंवा स्नेक प्लांट असे देखील म्हणतात. या वनस्पती दिसणाऱ्या लांब टोकदार पानावरून या वनस्पतीला स्नेक प्लांट असे नाव पडले आहे. ही वनस्पती असा वास सोडते की सापांना झटक्यात पळवून लावते. त्यामुळे घराजवळ ही वनस्पती असेल तर साप घराजवळ फिरकत नाही. तसेच कांदा, कांद्याचा उग्र वास देखील सापांना दूर ठेवण्यास मदत करतो. जर घराभोवती कांदा लावला तर तुमच्या घराच्या अवतीभोवती साप फिरकणार नाही किंवा त्यांना घरामध्ये येण्यास अडथळा निर्माण होतो. तसेच भारतीय snake root, Indian snake root किंवा देवी मिरपूड ही औषधी वनस्पती असून सापांना विरोधक म्हणून वापरली जाते. या वनस्पतीचा मुळातून तीव्र स्वरूपाचा वास येतो, त्यामुळे साप घरापासून दूर राहतात. तसेच गवती चहा, गवती चहा म्हणजेच लेमन ग्रास ही एक औषध आणखीन महत्त्वपूर्ण वनस्पती असून या वनस्पतीचा तीव्र सुगंधामुळे साप घराच्या अवतीभोवती फिरकत नाही. गवती चहाला लिंबूवर्गीय वास येत असल्याने साप घरापासून दूर ठेवण्यास खूप महत्त्वाचा ठरतो. तसेच लसूण, लसूण हा त्याच्या तिखट वासासाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे लसूण देखील साप विरोधक समजतात. त्यामुळे तुम्ही घराच्या आसपास लसूण लागवड केली तर त्यामुळे वासाचा सापांना तुमच्या घरापासून दूर ठेवण्यास मदत होईल. तसेच सर्पगंधा, घरातून काढण्यासाठी सर्पगंधा नावाची वापरली जाते. ही वनस्पती सापांचा शत्रू म्हणजे साप त्याच्या आसपास फिरकत नाही. जर ही वनस्पती आपल्या घराच्या आजूबाजूला लावली तर.
साप कधी घराजवळ येणार नाही. सर्पदंश होण्याची भीती राहणार नाही. या वनस्पतीमुळे केवळ साप नाही तर इतर विषारी प्राणीही घरामध्ये प्रवेश करत नाही. ग्रामीण भागात बरेच लोक याचा लाभ घेत आहेत.